Shinde साहेब यांचं.
ए राहू दे, राहू दे, बस. आज या महाआरोग्य शिबिर त्याला उपस्थित शिवसेनेच्या नेत्या नीलमताई गोरे, त्याचबरोबर प्रकाशजी सुर्वे उपस्थित आहेत, कायंदे मॅडम आहेत, मीनाताई कांबळी मॅडम आहेत, पावसकरजी आहेत, दीपकजी सावंतजी आहेत, त्याचबरोबर आमचे संजयजी मोरे आहेत, भाऊसाहेब चौधरी आहेत, शीतलताई म्हात्रे आहेत, तृष्णा विश्वासरावजी आहे, अमय घोले आहे, वैभव भराडकर, शंकरजी हुंडारकर असतील, सर्वच उपस्थित मान्यवर आणि सर्व या विभागातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ज्यांनी हा महाआरोग्य शिबिर आयोजित केला असे माझे मित्र आणि शिवसेना सचिव सिद्धेशजी कदम यांचं सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद व्यक्त करतो की चांगल्या प्रकारे हे महाआरोग्य शिबिर इथे आयोजित केलं आणि या महाआरोग्य शिबिराला एक उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. मला वाटतं याचं आरोग्य शिबिराचं नियोजन करत असताना प्रत्येकापर्यंत हे महाआरोग्य शिबिर कसं पोचेल त्याच्यासाठी दोन तीन आठवड्यापासून नियोजन आपलं सुरू होतं आणि प्रत्येकापर्यंत या महाआरोग्य शिबिराची माहिती देण्याचं काम केलं म्हणून आज इतक्या मोठ्या संख्येमध्ये लोक देखील उपस्थित राहिले. बाहेर देखील मी पाहिली मोठी रांग आहे आणि आतमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये सगळे रुग्ण आहेत जे उपचार घेण्यासाठी आलेत. मला वाटतं हे आरोग्य शिबिर आणि शिवसेना हे एक जवळचं नातं आहे. शिवसेना प्रमुखांपासून याची सुरुवात झाली. मुंबईमध्ये जर पहिली ॲम्ब्युलन्स जर कुठली असेल तर ती शिवसेनेची ॲम्ब्युलन्स आणि त्याच्यानंतर प्रत्येक विभागामध्ये छोट्या खानी आरोग्य शिबिर करणं, त्याचबरोबर ब्लड डोनेशन कॅम्प करणं, वेगवेगळ्या गोष्टींचं आयोजन करणं शाखेमधून याची सुरुवात झाली. ती सुरुवात जी आहे ती शिवसेनेने आणि शिवसेना प्रमुखांनी केली आणि आज देखील तोच वसा पुढे घेऊन जाण्याचं काम माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतायत. शिंदे साहेबांच्या पण जवळचा जिव्हाळ्याचा विषय जर कुठला असेल तर तो आरोग्याचा आहे. आरोग्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करणं, आरोग्यासाठी हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही देखील संकल्पना जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, युडी मिनिस्टर होते तेव्हापासूनची संकल्पना. आणि मला वाटतं आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाचशेपेक्षा जास्त आपला दवाखाना जे आहे ते सुरू झाले. प्रत्येक विभागामध्ये जिथे जिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती आहे तिथे तिथे हा आपला दवाखाना सुरू केला. त्या आपल्या दवाखान्याच्या माध्यमाने वेगवेगळ्या चाचण्या तिथल्या तिथे लोकांना पूर्णपणे मोफत करून मिळतात आणि त्याचबरोबर आरोग्य शिबिरं घेणं, ब्लड डोनेशन कॅम्प आणि त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांनी जे ॲम्ब्युलन्सचं जाळं विणलं, ॲम्ब्युलन्स जे आहे ते प्रत्येक जिल्हा तालुक्यामध्ये त्यांनी दिले, त्याच्यामुळे लोकांची सोय झाली. आणि मला वाटतं एक चांगलं काम आरोग्याच्या क्षेत्रामध्ये गेल्या अडीच वर्षांमध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली झालं आणि आता देखील आपल्याला एक तरुण आरोग्यमंत्री आबिटकर यांच्या रूपाने मिळालेला आहे. मला वाटतं त्यांच्या देखील मार्गदर्शनाखाली चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये होईल. सगळ्यांना आरोग्य हा असा विषय आहे तो कोणीच प्लॅन करून ठेवत नाही त्यांच्या बजेटमध्ये. आउट ऑफ पॉकेट एक्सपेन्स जो असतो तो आरोग्यामध्ये असतो. कोण आजारी पडलं की बाबा त्या परिवारावरती पूर्णपणे मोठा भुर्दंड पडतो. हे आरोग्य चाचण्या असतील किंवा ऑपरेशन असतील हे पूर्णपणे मोफत कशा होतील याच्यासाठी आपलं सरकार देखील वाटचाल करते. आज ठाण्यामध्ये असेल, माझ्या मतदारसंघामध्ये असेल, आम्ही नो कॅश काउंटर हॉस्पिटल सुरू केले. नीलमताई, माझ्या मतदारसंघामध्ये दोनशे बेडचं आहे, ठाण्यामध्ये साहेबांच्या मतदारसंघामध्ये पण दोनशे बेडचं हॉस्पिटल आहे, जिथे एकही रुपये पेशंटला द्यावा लागत नाही. तो पेशंट रेशन कार्ड घेऊन गेला की त्याची पूर्णपणे तो उपचार असेल, सर्जरी असेल, हा पूर्णपणे मोफत करण्याचं काम आपण करतोय. आज कॅन्सर हॉस्पिटल आहे आपलं लोअर परेलचं टाटा, त्यांच्याबरोबर देखील एक एम ओ यू करून त्यांच्याबरोबर भागीदारी करून आपण ठाण्यामध्ये एक मोठं सातशे बेडचं कॅन्सर हॉस्पिटलचं काम सुरू झालेलं आहे. असेच कॅन्सर हॉस्पिटल जे आहे ते वेगवेगळ्या भागामध्ये आपण करणार आहोत. केंद्र सरकारने बजेटमध्ये देखील परवा अनाऊन्स केलं की कॅन्सर डे केअर क्लिनिक प्रत्येक जिल्ह्यामध्ये येणाऱ्या अडीच वर्षांमध्ये आपण बांधणार आहोत. म्हणजे केंद्राचं देखील आणि राज्याचं देखील लक्ष हे आरोग्यावरती आहे आणि प्रत्येकाला ही आरोग्य सुविधा ही कमीत कमी किंवा मोफत कशी मिळेल याच्यासाठी आपण वाटचाल करतोय, प्रयत्न करतोय. आरोग्यामध्ये जास्तीत जास्त सुविधा कशा मिळतील याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. जे एसेन्शियल ड्रग्ज आहेत, ज्याच्या म्हणजे प्रत्येकाला आज वेगवेगळे आजार आहे, डायबिटीज आहे, हायपर टेन्शन आहे, कोणाला कॅन्सर आहे, त्या आजारांवरचे जे औषधं आहेत त्याच्यावरती जे टॅक्स लागत होतं ते देखील सरकारने पूर्णपणे माफ करून टाकलं. त्याच्यामुळे आता लोकांना फायदा मोठा होईल. मेडिकल कॉलेजेस आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त झाले आणि आता देखील केंद्र सरकारने देखील मेडिकलच्या सीट्स दहा हजार या सीट्स ज्या आहेत त्या मेडिकलच्या केंद्र सरकारच्या माध्यमाने आपण वाढवतोय. तर आरोग्य सक्षम करण्यासाठी, आरोग्य सेवा सक्षम करण्यासाठी चांगलं काम आणि वाटचाल जे आहे ते केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमाने सुरू आहे. मी पुन्हा एकदा सिद्धेश कदम यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की एवढा मोठा कॅम्प आपण इथं आयोजित केला. आणि त्याला कॅम्प आयोजित करणं सोपं आहे, पण त्याचं नियोजन करणं, लोकांना इथे मोफत मला वाटतं चष्मे मिळत आहेत, बेल्ट मिळत आहेत, व्हीलचेअर मिळत आहेत, काठी मिळते, म्हणजे कोण जो जो इथे रुग्ण येतोय तो काही ना काहीतरी इथून घेऊन जातोय. आपल्याला देखील काही लोकांना इथे स्पेशल इन्व्हाइटी म्हणून बोलवलं पाहिजे की ज्याचं पोट खराब झालेलं आहे, ज्याचे डोळे खराब झालेले आहेत, ज्याचा मेंदू खराब झालेला आहे, ज्यांना ॲसिडिटी झालेली आहे, तर त्यांना देखील, नाहीतर आपण सिद्धेशजी त्यांना घरपोच सुविधा देखील आपण देऊ शकतो. कारण की येणाऱ्या काळामध्ये अजून आरोग्य जे आहे काही लोकांचं खराब होणार आहे, तर प्रिकॉशनरी मेजर म्हणून आपण त्यांना अगोदरच आयडेंटिफाय करून ठेवलं पाहिजे. मला माहिती आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोण कोण पेशंट होऊ शकतात करून. तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचं आरोग्य वाढत जाणार आहे, तंदुरुस्त अजून जे आहेत, कारण की लोक वेगवेगळ्या भागातून शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आज देखील कित्येक लोकांनी जे आहे हे शिवसेनेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला. काल देखील रत्नागिरीमध्ये मोठे मोठे दिग्गजांनी प्रवेश केला, नाशिकमध्ये प्रवेश केला. आणि हा प्रवेश जो आहे हा का होतोय? कारण की एक आपुलकी, एक विश्वास जो आहे हा माननीय उपमुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांवरती आहे. म्हणून सगळे लोक एका पाठोपाठ पा शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, कारण की त्यांना विश्वास आहे की बाबा इथे गेल्यानंतर आमचं कोणीतरी ऐकून घेण्यासाठी इथे उपस्थित आहे चोवीस तास, आमचं कामं करून देण्यासाठी कोणतरी इथे उपस्थित आहे. नाही तर अगोदरच्या बाबतीमध्ये कधीच जे आहे ही सुनवाई होत नव्हती, ऐकूनच नव्हतं घेत तर सुनवाई कशी होणार. पण आता जे आहे इथे ऐकून पण घेतलं जातं, त्याच्यावरती ॲक्शन पण होतो. म्हणून मला वाटतं हे सगळे गेले अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम करणारी मंडळी आज एका व्यासपीठावरती जे आहे इथे उपस्थित आहेत, शिंदे साहेबांबरोबर आहेत, शिंदे साहेबांवरती विश्वास दाखवून जे आहेत आज प्रत्येक शाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, कार्य वरतू जिल्हा प्रमुख असेल, आमदार असेल, खासदार असतील, हे सगळे रोज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आणि आजच रुपेशने खूप दिवसापासून त्याचा चालू होता विषय, येऊ जाऊ येऊ जाऊ, पण आज फायनली बाबा रुपेश आलेला आहे. मला वाटतं रुपेशच्या माध्यमाने देखील एक चांगला चेहरा शिवसेनेला मिळालेला आहे. त्याच्या काम करण्याची पद्धत खूप चांगली आहे, म्हणजे एक टीममध्ये एक चांगल्या आपल्याला एक सहकारी आपल्या टीममध्ये एक मिळालेला आहे जो चांगलं काम जे आहे हे करू शकतो. तर हे असंच पुढेही लोक येत राहतील, परिवार वाढत राहील. सगळ्यांना मी खूप खूप इथे सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण गेल्या एक महिन्यापासून या आरोग्य शिबिराची तयारी करत होतात आणि आपल्यामुळे जे आहे प्रत्येक कार्यकर्त्यामुळे हा आरोग्य शिबिर चांगला यशस्वी इथे होतोय. तर आपले देखील सगळ्यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सिद्धेश कदम यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.